तुम्ही पाहत आहात एम सी एन न्यूज मराठी आत्महत्याग्रस्त शेतकरी नागरे यांच्या पत्नीकडून आत्महत्येचा इशारा चार महिने उलटूनही पालकत्व स्वीकारण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून हालचाली नसल्याने खंत बुलढाणा जिल्ह्याच्या शिवनी आरमाळ येथील महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांनी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली होती परिसराच्या गावातील शेकडो शेतकऱ्यांना खडकपूर्णा धरणातून पाणी मिळावं यासाठी त्यांनी बलिदान दिलं आहे आज त्याला त्याला चार महिने पूर्ण झाले आहेत आपण गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचे संपूर्ण पालकत्व हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी स्वीकारावं अशी भावनिक सुसाईड नोट कैलास नागरे यांनी लिहिली होती त्यानुसार ते त्यांच्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली होती मात्र अजूनही ते आश्वासनाचा मुहूर्त निघताना दिसत नाही पुढे या आश्वासनाचं काय झालं असा सवाल उपस्थित करत कैलास नागरे यांच्या पत्नीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन माझ्या बलिदानानंतर पालकत्वाचा पाठपुरावा केला जात असेल तर मी बलिदान देणार आहे अर्थात आत्महत्या करणार असल्याचा धक्कादायक इशारा कैलास नागरे यांच्या पत्नी स्वाती नागरे यांनी दिला आहे एम न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा ताई तुम्ही काल सिंघे राजाला निवेदन दिलं बलिदान देणार आहे तुम्ही का शासनाला जर बलिदान देऊनही जर कळत नसेल तर जे माझ्या पतीने बलिदान दिलं त्या बलिदानात ते चिठ्ठीत असं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी माझ्या कुटुंबाचं पालकतत्व मुलाचं पालकतत्व स्वीकारावं आणि मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी ते विधानसभा प्रश्न घेतलाय की आपण त्यांची मुलं दत्तक घेऊन त्यांचा मुलांचा शिक्षणाचा इतर खर्च करून पण त्यांनी आता चार महिने होऊन गेले त्या गोष्टीला तरी त्यांनी आतापर्यंत त्याविषयी काहीच कळालं नाही व त्यांची काही रिप्लाय आला नाही त्यामुळं मला त्यांना बलिदान देऊ असा इशारा द्यावा लागला